जय जिजाऊ, जय शिवराय. तर मराठा बांधवांनो, आपल्या गाव बैठका आपण चालू ठेवा की होता होईल एवढं जास्त गाव बैठका घ्या, जनजागृती करा. आणि आता मराठा समाजानं पण प्रत्येकानं आता घरातून बाहेर निघण्याची वेळ आलेली आहे. अन्यायाला आपल्याला वाचा फोडायची असेल तर आपल्याला एकजुटीची ताकद ही दाखवावीच लागेल, कारण की किती आपल्यावर अन्याय होतोय आणि किती आपण सहन करायचा. आता एकदम शेवटच्या टप्प्यात आपला हे आरक्षणाचा विषय आलेला आहे, तर त्याच्यामुळं घराघरातून मराठ्यांनो आता आपण आंतरवालीला आलं पाहिजे. झालं फक्त आपल्याकडे आता एक महिना बाकी वेळ फक्त राहिलेला आहे. त्याच्यामुळं प्रत्येक घरातून प्रत्येकाने यायचं आणि तिथं एका जरी व्यक्तीनं थांबलं तरी काही हरकत नाही पाठिंबा द्यायला. जरी काय काम असेल तर बाकीच्यानी माघारी यायचं आणि एकाने तिथं थांबायचं. पण मला तर असं वाटत नाही की आपल्या लेकराच्या भविष्यापेक्षा दुसरं काम महत्वाचं असेल, कारण की पिढ्यांना पिढी चालणारं हे आरक्षण आपल्याला भेटणार आहे आणि त्याच्यामुळे एकजुटीची ताकद आपल्याला दाखवायची आहे. तर ही राजकारणी काही नेते असे आहेत की जो समाजसेवा करतात किंवा जो लोकांची सेवा करतात अशा लोकांना जास्त दिवस टिकू देत नाही तो ही अशी राजकारणी काही लोक आहेत ती. पण ज्या ज्यांनी खून केला त्यांना पाठी खाल पाठीशी घालण्याचं सुद्धा काम राजकारणी लोक त्यांच्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम करतात. तर आपण आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी का नाही एकजूट व्हायचं, का नाही लढायचं? तर संतोष देशमुखांना काय अन्याय केला होता तर काहीच नाही, त्यांनी स्वतःच्या लेकराचा सुद्धा विचार केला नाही का फॅमिलीचा विचार केला नाही, त्यांनी फक्त समाजसेवा केली. तर त्यांना त्याचं फळ काय भेटलं की इतके क्रूरपणे त्यांची हत्या आणि ह्याच्या पाठीमागं राजकारणी लोकांचा हात आहे. तर हे आपण लक्षात घ्यायचं की एकटा जर माणूस पडला तर त्याचं हे राजकारणी लोक काय हाल करतात. त्याच्यामुळं आपल्याला कोरडातून हिरा म्हणजे मनोज जरांगे दादा आपल्याला भेटलेला आहे. तर आणखीन आपल्याला भरपूर कामं पुढे करायची ती, शेतकऱ्यांचे काम असतील आणखीन इतर समाजाचे काम असतील, भरपूर आणखीन टप्प्याटप्प्यात काम आहे ती. त्याच्यामुळं आपण प्रत्येक वेळेस मोठ्या भावाची भूमिका पार पाडली ना, आता पण आपल्याला मोठ्या भावाची भूमिका पार पार पाडायची आहे. तर ज्यावेळेस संतोष संतोष अण्णा देशमुख यांचं एवढं हाल झालं, त्यांचा एवढा खून झाला आणि त्यांनी तिथल्या गावातल्या लोकांनी एवढं आंदोलन केलं तरी देखील सुद्धा तिथली तक्रार घेतली नाही. आणि ज्यावेळेस मनोजदादा तिकून निघाले ना त्यावेळेस मग आल्याच्या नंतर तिथली तक्रार त्या पोलिसांनी घेतली आणि तिथून पुढचा तपास चालू झाला. तर हे आहे शांततेचं फळ की मनोजदादांनी आजपर्यंत कोणत्याच टोकाची भूमिका घेतली नाही आणि कोणतंच असे तडकेफड उत्तर कुणाला काय दिलं नाही. त्याच्यामुळं माझ्या बांधवांना मला एकच सांगायचं की आपण आता एकजुटीची ताकद दाखवायची आणि एकजुटीनं आपल्याला अंतरवालीला यायचं आहे. तर आपल्या खांद्यावर एक नाही तर दोन जबाबदारी आहेत की संतोष अण्णांना पण आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि आपल्या हक्काचं पण आरक्षण आपल्याला मिळवायचंय. तर सगळ्यांनी एकजूट व्हायचंय आणि एका ताकदीनं आपल्याला तिथं अंतरवालीला यायचंय आणि आपल्या हक्काचं आरक्षण घ्यायचंय आणि आपल्या बांधवाला पण आपण न्याय मिळवून द्यायचा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.